छोट्या पडद्यावरील बिग बॉस 17 या कार्यक्रमाचा मुनव्वर फारुकी हा विजेता ठरला आहे. मुनव्वर फारुकी, अभिषेक कुमार आणि मन्नार चोप्रा हे बिग बॉस 17 या कार्यक्रमाचे टॉप 3 स्पर्धक ठरले. यापैकी मुनव्वर फारुकीनं बिग बॉसच्या या कार्यक्रमाच्या ट्रॉफीवर नाव कोरलं आहे. सलमान खाननं मुनव्वर फारुकीला या कार्यक्रमाची ट्रॉफी दिली आणि सोबतच 50 लाख रुपये बक्षीस म्हणून मिळाले आहे. तसेच त्याला एक कार देखील मिळाली. तर याच मुनव्वरचा डोंगरी ते बिग बॉसपर्यंतचा प्रवास या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. मुनव्वरचं बालपण गुजरातमधील जुनागडमध्ये गेलं. 2002मध्ये उसळलेल्या दंगलीत मुनव्वरचं संपूर्ण घर जमीन उद्ध्वस्त झालं. वयाच्या अवघ्या 16व्या वर्षी मुनव्वरच्या डोक्यावरून आईचं छत्र देखील हरपलं. पुढे मुनव्वर आणि त्याच्या 3 बहिणींना घेऊन त्याचे वडील महाराष्ट्राची राजधानी मुंबईमधील डोंगरी भागात राहायला आले. पण इथे आल्यावर देखील त्यांचे संघर्षाने पाठ सोडली नाही. वडिलांच्या सततच्या आजारामुळे त्याला घराची जबाबदारीचं ओझं अंगावर पेलावं लागलं. हातावरील पोट असल्याने घरातील खर्च भागवण्यासाठी त्यांनी एका भाड्याच्या दुकानात काम करण्यास सुरुवात केली. ग्राफिक डिझायनिंग तो करू लागला. यातूनच त्याला त्याच्यातील कलाकार सापडला. कारण पोस्टरवर एका ओळीची पंचलाईन असते, त्या ओळी लिहिताना मुनव्वरला जाणवलं की आपण छान लिहू शकतो. पुढे त्याची पावलं स्टँडअप कॉमेडीकडे वळाली. त्याच्या शोला अनेक लोक गर्दी करू लागले. त्याच्या पंचला लोक रिस्पॉन्स देखील देऊ लागले. यूट्यूबवर त्याच्या या शोला मोठ्या प्रमाणात पसंती मिळू लागली. पुढे कंगना रनौतचा लॉकअप हा रियालिटी शो आला आणि त्या शोमध्ये त्याला बोलवलं गेलं. तो सहभागी झाला आणि जिंकला सुद्धा. मात्र 2021मध्ये मध्य प्रदेश येथे त्याचा एक शो झाला. यावेळी त्याने धार्मिक भावना दुखावल्या असा आरोप करण्यात आला. या प्रकरणी मुनव्वरला अटक झाली. नंतर सर्वोच्च न्यायालयात त्याच्या जामिनासाठी अर्ज करण्यात आला. त्यानंतर तो तुरुंगाबाहेर आला. 35 दिवस मुनव्वर तुरुंगात होता. पण तुरुंगाबाहेर येताच त्याची लोकप्रियता आणखीनच वाढली. आधी लॉकअप आणि त्यानंतर आता बिग बॉसचं विजेतेपद मुनव्वरकडे आलं. बिग बॉसच्या घरामध्ये प्रेम, दुश्मनी, खेळ अशा सर्वच गोष्टी घडत असत. असं असताना देखील तुम्ही तिथे टिकून राहणं महत्त्वाचं ठरतं. तगडे प्रतिस्पर्धी असताना देखील मुनव्वर खेळला आणि प्रेक्षकांच्या मनात जागा निर्माण केली आणि जिंकला. बिग बॉस 17च्या विजेतापदाचा किताब मुनव्वरच्या नावावर आहे. अंकिता लोखंडे, मन्नार चोप्रा, मुनव्वर फारुकी, अभिषेक कुमार आणि अरुण माशेट्टी या तगड्या प्रतिस्पर्धींना हरवत मुनव्वरने ट्रॉफी जिंकली आणि बिग बॉस 17ची ट्रॉफी डोंगरीत आली. तर यासारख्या नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी letsupp मराठीला सर्व सोशल मीडिया हँडलवर फॉलो करायला विसरू नका.